नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दाभाड परिसराला वादळाचा तडाखा, लाखो रुपयांचे नुकसान, मात्र जीवित हानी नाही. भिवंडी तालुक्यात गेल्या 3-4 दिवसात वातावरणाच्या अनिश्चित रूपामुळे सतत 3-4 दिवस वादळी वारे आणि पावसाचा फटका बसत असून असाच तडाखा या परिसराला बसला असून दाभाड व त्याच्या आजूबाजूच्या 4 ते 5 गावांना वादळाचा मोठा फटका बसला असून अनेक घरांची छपरे उडाली आहेत. त्यामध्ये दाभाड, किरवली, राऊतपाडा, पाली, कुशिवली या गावांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान झाले असून आदिवासी वस्त्यांमध्ये कच्च्या घरांना त्याचा सगळ्यात जास्त मोठा फटका बसला आहे. अनेक घरावरचे छपरे उडाली असून संसार उपयोगी वस्तू जोराच्या पावसामुळे भिजले आहेत. शासनाने तातडीने पंचनामे करून सदर तातडीने मदत द्यावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी, सिनियर रिपोर्टर ची रिपोर्ट.
आपण बघू शकता की भिवंडी तालुक्यातील पाली गावातील ही आदिवासी वस्ती आहे. आदिवासी वस्तीतल्या किसन वाघे या आदिवासी व्यक्तीचं पूर्णपणे छप्पर उडून गेलेलं आहे. आपण बघू शकता पत्र्यांचा खच कसा पडलेला आहे आणि घरामध्ये पूर्णपणे पूर्णपणे आपण बघू शकता पाणी साठलेलं आहे. त्यांच्या घरात असलेलं धान्य सुद्धा भिजलेलं आहे, त्यांचे कपडे भिजलेले आहेत आणि पूर्णपणे हे पत्रे या वादळाने उडून गेलेले आहेत. आपण बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात या आदिवासी बांधवाचं नुकसान झालेलं आहे. याबाबत शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन या आदिवासी बांधवांना या मदत करावी ही अपेक्षा सर्व नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. इंडिया न्यूज 28 साठी शिवाजी राऊत, भिवंडी.